नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
नेवरी ग्रामपंचायतीने केलेल्या अण्णाभाऊंच्या अपमानाचा बदला डी पी आय सन्मानाने घेणार सयाजी भाऊ सकट. कडेगाव तालुक्यातील नेवरी गावामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांनी अडगळ्याच्या खोलीमध्ये टाकून देऊन प्रतिमेची विटंबना केलेली आहे. या प्रतिमेच्या विटंबनेच्या निषेधार्थ चौदा जानेवारी रोजी तहसीलदार कार्यालय, पोलीस स्टेशन यांना पत्रव्यवहार करून देखील संबंधित दोषींवर कोणतीही कारवाई झालेली नाही. म्हणूनच आज दिनांक चोवीस जानेवारी रोजी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आरोपींवर तात्काळ कारवाई व्हावी, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हे दाखल व्हावेत, यासाठी सन्माननीय कडेगाव तालुका तहसीलदार साहेब आणि कडेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शहाणे साहेब यांना निवेदन देऊन तहसीलदार कार्यालय कडेगाव या ठिकाणी हलगी मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. त्याचबरोबर संबंधित सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्यावर तात्काळ कारवाई न झाल्यास येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनआंदोलन उभा करू, असा इशारा डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय सयाजीभाऊ सकट यांनी दिला. या आंदोलनाच्या वेळी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे राज्य युवक सरचिटणीस वीरुभाई फाळके, पश्चिम महाराष्ट्राचे युवक अध्यक्ष अमितदादा कांबळे, सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष प्रशांत भाऊ आवळे, सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय सयाजीभाऊ सकट, सांगली जिल्ह्याचे युवक अध्यक्ष सन्माननीय आकाशजी वाघमारे, डी पी आय नेते एन डी नाना व सांगली जिल्हा कार्याध्यक्ष निशांत आवळेकर साहेब, खानापूर तालुका अध्यक्ष धेंडे साहेब, कार्याध्यक्ष अजय सकट, कडेगाव तालुक्याची संपूर्ण महिला आघाडी, त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. जनता न्यूज महाराष्ट्राचे पलूस तालुका प्रतिनिधी निशांत आवळेकर यांचा खास रिपोर्ट.
सरपंच असेल, उपसरपंच असेल, ग्रामसेवक असेल, ग्रामसेवक त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी असताना सुद्धा त्या नालायकाला समजलं नाही. त्या महापुरुषाला ढिगाऱ्यात टाकताना लाज वाटली नाही ग्रामसेवकाला. त्या ग्रामसेवकावरती पहिल्यांदा कारवाई झाली पाहिजे या ठिकाणी मी म्हणतो.
वागाव मांगानात जागाव लहू जीवानी वागाव.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.